वाशिमच्या रस्त्यांवरून चाललेली ही दिंडी नव्हती, ती होती श्रद्धा, संस्कार आणि भक्तीचा एक दिव्य प्रवास. विद्याभारती प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पारंपरिक वेशभूषेत भव्य दिंडी काढत शहराला जणू पंढरपूरचं दर्शन घडवलं. घोड्यावर विराजमान विठ्ठल रखुमाई, टाळमृदुंगाच्या गजरात थिरकणारी मुलं, नऊवारीतील बालसंत, पालखी, भगवे ध्वज आणि भजन अभंगांनी भारावलेलं वातावरण. हे दृश्य डोळ्यात साठवावं असंच होतं. या कार्यक्रमाचे उद्घाटन उपशिक्षणाधिकारी आकाश आहाळे यांच्या हस्ते झाले. अध्यक्ष दादासाहेब लाव्हरे सर, प्रा. सुरेश मिटकरी, नंदकिशोर मिटकरी, सुमित मिटकरी, नितेश मिटकरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दिंडीची आरती विद्याभारतीच्या आवारात झाली. विद्यार्थ्यांच्या सामूहिक नृत्य, भजन आणि अभंगांनी वाशिमकर मंत्रमुग्ध झाले. पालकांनी आपल्या मोबाईलमध्येही अविस्मरणीय अनुभूती कैद केली. सांस्कृतिक वारसा जपणारी ही दिंडी म्हणजे विद्यार्थ्यांच्या शिस्त, समर्पण आणि भक्तीचं जिवंत दर्शन. वारी म्हणजे चालणं नव्हे, तर आपण पेरण्याचा प्रवास. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांचे मोलाचे सहकार्य लाभले.